चित्राताई वाघ.
धन्यवाद सभापती महोदय. आज एक अत्यंत संतापजनक आणि लज्जास्पद अशी आणि मानवी मूल्यांना काळीमा फासणारी एक घटना घडली आहे, त्या संदर्भात मी बोलतीये. अहिल्यानगर जिल्ह्यातली शेवगाव तालुक्यातली ही एक मुलगी, त्या तरुणीवरची अत्याचाराची ही घटना आहे. एकोणीस वर्षीय तरुणीला जबरदस्तीने alandi इथल्या एका खाजगी वारकरी शिक्षण संस्थेत नेऊन तिला डांबून ठेवण्यात आलं. तिच्यावर अनेक वेळा बलात्कार करण्यात आला. तीन तीन जून रोजी ही तरुणी घरी एकटी असताना आरोपीच्या आईने शेतावर जाऊन या जाऊन जाऊया असं सांगत तिला बाहेर नेलं आणि वाटेमध्ये चारचाकी गाडीत अण्णासाहेब आंधळे, प्रवीण आंधळे आणि अन्य आरोपींनी तिचं अपहरण करून थेट alandi येथे आणून एका खाजगी वारकरी शिक्षण संस्थेत तिला डांबून ठेवण्यात आलं. आळंदीसारख्या पवित्र ठिकाणी अशा विकृतीचा कळस घडतोय हे खरंच दुर्दैव आहे. पीडितेच्या फिर्यादीवरून अण्णासाहेब प्रल्हाद आंधळे.